नाम घेतल्याशिवाय तुमचा उद्धार होणारच नाही आणि नाम घ्यायची गरजच नाही. आता आपल्या पुढे प्रश्न, तुम्ही प्रश्न विचारत नाही. महाराज लोकांना तुम्ही 2000 3000 काही ना काही देतात ना, तुम्ही मजूर लावतात मजूर, त्या मजुराला तुम्ही काम सांगता का का तो तुम्हाला काम सांगतो? मग आता तुम्ही इथे कीर्तनाला आले, तुम्हाला सर्वच माहीत आहे का? जे माहीत आहे ते विचारायला पाहिजे ना. मी विचारलं बुवा, इकडे देवाला नाव घ्या सांगतात, इकडे देवाला नाव घेऊ नका, देवाला नावच नाही म्हणतात. मग नेमका हा उलगडा कसा होईल? हा उलगडा कसा आहे? तुम्ही जोपर्यंत अर्जुनाच्या पंक्तीला बसत नाही, अर्जुनाच्या पंक्तीला बसणं म्हणजे नेमकं काय? अर्जुनाने एवढे प्रश्न विचारले, एवढे प्रश्न विचारले, शेवटी देवाने भगवंताने दुसऱ्या अध्यायामध्ये वाचा तुम्ही, डोक्याला हात लावून घेतला, जसा एखादा मांत्रिक हताश होतो तसा भगवंत हताश झाला होता. म्हणजे याला किती सांगितलं म्हणजे टाळ्यावर येईल, टाळ्यावर.
आता तरी म्हणे
मग सांगा तुम्ही आता, त्यांनी प्रश्न विचारले, याचा अर्थ तुम्ही अर्जुनापेक्षा जास्त हुशार असले पाहिजे म्हणून विचारत नाही.